नमस्कार, माझं नाव अमोल रघुनाथ बेरड, राहणार निंबोडी. आमची 6 वर्षाची बाग आहे. झाडाची संख्या 400 आहे. आता आम्ही कायमस्वरूपी आंबे बारात नियोजन करतो. मशागत करून थोडं रेस्ट पिरियडमध्ये नियोजन केले फवारणी खताचे आणि ताण बसल्यानंतर 20 नोव्हेंबर 2024 रोजी पाणी पहिलं फ्लोनी पाणी दिले बागेला. त्याच्यानंतर 8 ते 10 दिवसांनी कळ्या नव्हती, थोडे थोडे दिसायला लागल्यावर फवारणीचं नियोजन केले. बाग व्यवस्थित फुले दिसल्यानंतर आम्ही गरजेनुसार फवारणी, खताचं नियोजन, वॉटर सोल्युबल, स्लरीचं नियोजन सगळे केले. स्लरीच्या नियोजनानंतर तुम्ही हे पाऊस पडल्यानंतर हे असे रिझल्ट तुम्ही पाहू शकता. फळाची साईज, चकाकी, कलर, शायनिंग. आज दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी हा बाग हार्वेस्टिंग होऊ राहिला आहे. 60 रुपये किलोने आम्ही हा बाग विकलेला आहे. जवळपास 450 ते 500 कॅरेट यातून माल निघाल. फळशेतीचं योग्य नियोजन ठेवल्यास चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना भेटू शकते.